I am Atharva. आज मी माझ्या सिस्टरसाठी टुटी फ्रुटी केक बनवणार. So let's check out. ते एक कप दही घेतलं आणि या बाउलमध्ये मी हे दही टाकेल. मी दही काढलं. आता मी याच्यात पिठी साखर टाकेल. दहीसारखं पावडर शुगर पण वन कप आहे आणि मी दही आंबट नको आहे आणि आपण याला मिक्स करून घेऊ. स्मूथ झालेलं आहे. आता आपण याला टीस्पून बेकिंग पावडर याच्यात ॲड करणार. मी याच्यात हाफ टीस्पून बेकिंग सोडा घेतला आहे. बघू शकता चांगल्याने बबल झालेले आहे. तुम्ही बघू शकता किती फ्लफी झाला आहे. आता आपण याला फाय मिनिट्स बाजूला ठेवून देऊ. आपण हाफ कप सनफ्लॉवर ऑइल घेतलं. सनफ्लॉवर ऑइल याच्यात टाकून घ्यायचं. आपण याच्यात आता one teaspoon mix fruit essence टाकणार आहे. तुमच्याकडे मिक्स फ्रूट नसेल तर तुम्ही व्हॅनिला पण यूज करू शकता. याला ना लाईटली मिक्स करून घ्या. आता आपण याच्यात वन अँड हाफ कप मैदा घेऊया
ऑलवेज.
आणि पिंच ऑफ सॉल्ट. आता आपण याला चांगल्याने गाळून घेऊया. आपण याला लाईटली मिक्स करून घेऊ. बघू शकता हे परफेक्टली मिक्स झालेलं आहे. आणि आता मैदामध्ये टुटी फ्रुटी मिक्स करा. फ्रुटी आणि मैदा चांगल्यापणाने कोट झालेली आहे. आपण थोडेसे टुटी फ्रुटी बाजूला ठेवून दिले आहे आणि आता हे आपण मिक्स करूया चांगल्या याच्यात. आपण याला चांगल्याने मिक्स करून घेऊ. एक मी मोल्ड घेतले आहे, त्याच्यात मी बटर पेपर लावला आहे. तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही ऑइल आणि थोडासा मैदा घेऊन डस्ट करा. आता आपण याच्यात पोर करून घेऊ आणि खूप लाईटली प्लेन करून घेऊ. आता याच्यात आपण थोडीसे टुटी फ्रुटी टाकूया आणि याला टॅप करून घेऊ लाईटली. माझ्या मम्माने ओवन वन एटी डिग्रीवर प्रीहीट करून घेतलं आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही कढाईत पण करू शकता, ते पण प्रीहीट करून घ्या. आता याला आपण twenty five to thirty minutes bake करून घेऊ. The cake is ready. आता माझी मम्मा याला डिमोल्ड करेल.
It's still hot. Remove the butter paper properly. तुम्ही बघू शकता किती चांगले झालं आहे केक. आपण याला हळूच कण टर्न करून घेऊ. आता तुम्हाला जसा स्लाइस पाहिजे तसा स्लाइस करून घ्या, लेकिन कटिंग मी नाही करत आहे, माझी मम्मा करत आहे. कुठून? Wow mamma, it's look delicious. I want to eat. You want to eat? तुम्ही बघू शकता किती फ्लफी झालेला आहे. आणि याला दाबून पण बघू, खूप गरम आहे. तुम्ही बघू शकता किती जाळ्या पण आल्या आहेत चांगल्या. आता याला आपण पूर्ण कट करून घेऊ. संडे ॲक्टिव्हिटीज कम्प्लिटेड. तुम्ही पण अ, नक्की करून बघा. If you like my recipe, hit the like button and subscribe to my channel. Bye. Notification bell नका विसरू दाबायला.
Yummy. Thank you, Dada.